कळव्यातील खारीगाव टोलनाकाजवळ रेतीबंदरकडून नाशिककडे जाणारा टाटा हेवी टँकर पलटी झाला होता. वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने भारत पेट्रोलियम कंपनीच्या 18 टन LP gas tanker पलटी झाला. या अपघातामुळे स्थानिक लोकांमध्ये खळबळ माजली. या घटनास्थळी कळवा पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी, शहर वाहतूक पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आदी या ठिकाणी उपस्थित होते. अपघातामध्ये वाहनचालक संतोष यादव याच्या उजव्या पायाला आणि हाताला किरकोळ दुखापत झाली असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. या अपघातग्रस्त वाहनाला शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून बाजूला काम सुरू करण्याचं काम करण्यात आलं. त्यानंतर काही काळ या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.